तर आता मी तुम्हाला एक लाडू आहे ना फोडून दाखवते. लाडू किती छान झाला आहे, बिलकुलसुद्धा कडक झालेला नाही आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे आणि लगेच फुटला जातोय. तर तुम्ही पाहू शकताय किती छान झालेला आहे. आणि हा लाडू 2 ते 3 महिने आरामात टिकतो जर आपण व्यवस्थित छान पॅकबंद डब्यामध्ये ठेवला आणि अधूनमधून 8 दिवसातून डबा खोलून जर हवेशीर ठेवला ना तर हे लाडू छान राहतात. तर तुम्ही पाहू शकताय किती टेक्स्चर पण ह्याचं छान आलेलं आहे, बाइंडिंग खूप छान झालेलं आहे. त्याच्यामुळे मला हे लाडू खूप खूप <laughs> आवडलेत, म्हणजे मी बनवलेत. तर तुम्हालाही कसे वाटले नक्की सांगा मला. तर हे असे लाडू झालेले आहेत. तर पहिला लाडू आता मी देवासाठी ठेवणार आहे नैवेद्य म्हणून. तर देवासाठी नैवेद्य मी बाजूलाच ठेवलेला आहे. तर आता हा नैवेद्य मी देवाला ठेवते. तर आता इथे देवासाठी पण मी नैवेद्य ठेवलेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे आणि मकर संक्रांत जवळ येत आहे, अवघ्या 8 ते 10 दिवसावरती मकर संक्रांत राहिलेली आहे. त्याच्यामुळे मग मी आज वेगळा म्हणजे मेनू ठरवलेला आहे. तर आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू आणि तिळाचे लाडू मी घरगुती पद्धतीने कशी बनवते हे नक्की पहा. तर खूप सोपी मेथड आहे आणि जास्त काही तामझाम करायची काहीच गरज नाही आहे. आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळाचे भरपूर सारे पदार्थ बनवत असतो, तसाच हा एक पदार्थ आहे. तर तिळगुळाचे लाडू मी कसे बनवते हे नक्की पहा. तर त्यासाठी कोणकोणते साहित्य लागतं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर मला तुम्हाला काही टिप्स सांगायचे आहेत. तर तिळगुळाचे लाडू बनवताना प्रमाण नेहमी अचूकच असावं. जर प्रमाण बिघडलं तर सगळी आपली रेसिपी पण बिघडते आणि तिळगुळाचे लाडू पण बिघडतात. त्याच्यामुळे मी प्रमाणानुसारच सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि चला बघूया आपण काय साहित्य घेतलेलं आहे. तर मकर संक्रांतीसाठी स्पेशल असे तिळगुळाचे लाडू आज मी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे तीळ आणि हे गावठी तीळ आहेत, म्हणजे गावाकडचे तीळ आहेत, गावाकडून आलेले होते आणि ते तसेच ठेवलेले मी. तर त्या तिळाचीच आज मी लाडू बनवणार आहे. व्हाईट जे मिळतात ना ते तीळ नाही आहेत, काळे आणि पांढरे तीळ मिळून एकत्र असे तीळ आहेत. हे गावाकडचे शेतातले तीळ आहेत आणि खूप छान आणि चवीला पण खरंच खूप टेस्टी आहेत. तर ह्याच तिळाचे आज मी लाडू बनवणार आहे. आणि हे तीळ घेतलेलं आहे मी अर्धा किलो आणि इथं गूळ पण घेतला आहे मी अर्धा किलो. हा गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि आपल्याला तूप लागेल तसं आपण घ्यायचं. आणि इथं ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही शेंगदाण्याचे अर्धे अर्धे म्हणजे शेंगदाणे भाजून ते अर्धे अर्धे करूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, साल काढून पण. पण मी इथं शेंगदाण्याचा वापर नाही करणार, फक्त तीळ आणि गूळ आणि थोडंसं ड्रायफ्रूट टाकून मी लाडू बनवणार आहे. तर आता पहिलं तर मी इथं कढई तापायला ठेवते. तर आता इथं कढई मी तापायला ठेवते आणि कढईमध्ये मी हे अर्धा किलो प्रमाणासहित तीळ घेतलेले आहेत ना, ते मी आता टम्म फुगेपर्यंत मी भाजून घेणार आहे. ह्याला अजिबात जाळायचं नाही किंवा मग जास्त करपू द्यायचे नाहीत, फक्त टम्म फुगेपर्यंत म्हणजे असे तडतड उडतात ना तोपर्यंत आपण भाजून घ्यायचे. तर आता हे कढईमध्ये तीळ मी टाकून घेते. तर आता कढईमध्ये मी तीळ टाकून घेते. आणि हे तीळ आपण जवळजवळ 3 ते 4 मिनिट आहे ना खूप छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जाळून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपली लाडूची टेस्ट सगळी बिघडवून जाईल. तर हे 3-4 मिनिटं मी असंच सतत हलवत राहणार आहे, म्हणजे तीळ सगळे छान भाजले जातील. आणि हे गावठी तीळ असल्यामुळे ना ह्याची टेस्ट पण खरंच खूप छान लागते, अप्रतिम लागते. त्यामुळे मग म्हटलं की चला आज आपण रेसिपी बनवूया. आणि मकर संक्रांत जवळ येत आहे, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण भरपूर सारे म्हणजे रेसिपी बनवतो किंवा मग भरपूर सारे पदार्थ बनवतो, तसंच तिळकूटसुद्धा आपण बनवतो, निव्वळ तिळाचे सुद्धा लाडू बनवतो किंवा मग आपण असे तिळगुळाचे सुद्धा लाडू असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्यात मिक्स केलेलं असतं. पण आज मी फक्त तीळ आणि गूळ एवढंच टाकून मी लाडू बनवणार आहे. तर मी कशी बनवते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आता तीळ छान मी 4 ते 5 मिनिटं भाजून घेते आणि भाजल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते. तर असा तडतड आवाज येईपर्यंत आपण तीळ छान भाजून घ्यायचं. तर आता तीळ ऑलमोस्ट भाजत आलेले आहेत, अजून 1-2 मिनिटं छान मी परतून घेते आणि नंतर मी ताटामध्ये काढून घेते. तर तीळ छान असे टम्म फुगलेले आहेत आणि भाजले गेले आहेत छान. तर आता हे मी ताटामध्ये काढून घेते आणि हे तीळ आपण छान असे थंड करून घ्यायचे. तर आता हे तीळ थंड होऊ द्यायचे आणि तोपर्यंत हे आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. काही नाही, पाक लगेच होतो, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर आता तीळ छान मी भाजून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर मी पाक करून घेणार आहे आणि पाक मी कसा बनवते हे पहा. चला तर मग आपण आता पाक करून घेऊया. तर परी पण आज मला लाडू बनवू लागतीये, तर तिला पण मी लाडू बनवायला देणार आहे. येणार ना तुला? तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे. तर हे 2 चमचे तूप होतं.
तर हे मी तूप ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तूप नाही टाकलं तरीसुद्धा चालतंय, पण तूप टाकल्यामुळं काय होतं की लाडूला एक प्रकारची चकाकी येते, त्याच्यामुळे मग आपण तूप टाकून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये मी हा जो गूळ घेतलेला आहे प्रमाणासहित आपण जे साहित्य घेतलेलं आहे ना त्याच्यामधलाच हा गूळ, तर हा गूळ आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता हा गूळ आपण सतत हलवत राहायचं आणि कधीही पाक करताना गुळाचा असं तुकडं करूनच घ्यायचे, म्हणजे काय होतं की पाक पण लवकर तयार होतो आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि पाक कडक पण होत नाही, त्याच्यामुळे आपण असे तुकडे करून घ्यायचे. तर आता हा पाक जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटामध्ये आपला रेडी होईल. तर आता हे सतत असं मिश्रण हलवत राहायचं, म्हणजे काय पाक आपला व्यवस्थित होईल. तर आता हा पाक मी करून घेते. पाक करताना तुम्ही कोणताही गूळ वापरला तरी चालेल, चिक्कीचा गूळ वापरा किंवा साधा गूळ घेतला ना तरीसुद्धा चालेल. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता. इथे मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि आता पाक पाहू शकताय, 1 ते 1.5 मिनिट झाला आहे, पाक छान होत आलेला आहे. आणि थोड्याशा गाठोळ्या आहेत त्याच्यामध्ये, त्या सगळ्या फोडून घेते मी. आणि पाक कसा झाला म्हणजे पाक कसा करायचा हे ओळखायचं जर असेल तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा. तर पाक छान पूर्णपणे वितळलेला आहे आणि पाक झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं ते मी सांगते. एका प्लेटमध्ये आपण पाणी घ्यायचं, तर मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे विरघळलेला गूळ थोडासा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. तर मी हा गूळ टाकून घेतलेला आहे आणि ह्याची गोळी होते का पाहायची. तर तुम्ही पाहू शकताय थोडासा असा लूज असा पाक आहे, अजून थोडासा नॉर्मली 1 सेकंद फक्त ठेवायचा आहे आपल्याला आणि आपला पाक रेडी झालेला आहे, ऑलमोस्ट झालेला आहे पाक. तर छान असे आणि एकदम कडक पण गोळी करून घ्यायची नाही आपल्याला, कारण ना काय होतं की नंतर मग लाडू वळले पण जात नाहीत आणि मग व्यवस्थित होत नाही त्यासाठी. तर पाक आपला रेडी झालेला आहे आणि आता मी ह्या पाकामध्ये हे जे तीळ आहेत ना हे तीळ टाकून घेते ह्या पाकामध्ये मी सगळे पूर्ण. तर आता हे मिश्रण आहे ना आपण पटपट हलवून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतं सगळं.
ड्रायफ्रूट्स कुटून घेतले होते ते पण मी त्यामध्ये टाकलेत आणि हे पूर्ण आता एकत्र करून घेणार आहे. हे छान असं मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं नाही. जेवढं गरम आहे तेवढ्यामध्येच आपल्याला लाडू लगेच वळवून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना पाण्याचा थेंब पण टाकणार आहे, म्हणजे जवळजवळ 1 चमचा पाणी पण त्यामध्ये ॲड करणार आहे, कारण लाडू व्यवस्थित छान वळले जातात. तर हे मिश्रण छान आता एकजीव झालेलं आहे आणि आता आपण लाडू वळायला घेऊया. तर आता आपण लाडू वळून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कारण हाताला पाणी लावण्यासाठी. तर असं हाताला असं पाणी थोडंसं लावून घ्यायचं आणि हे मिश्रण गरम गरम आहे ना तोपर्यंतच आपण वळायला घ्यायचे लाडू. छान होतात मग लाडू. तर तुम्ही पाहू शकताय किती गोल गरगरीत लाडू झालेला आहे आणि किती छान झाला लाडू. तर अशाच प्रकारे आपण आता सगळे लाडू करून घेऊया. आणि मी खरं सांगते की अजिबातसुद्धा हाताला भाजत नाही, फक्त हलक्या हाताने हे लाडू असे आपल्याला प्रेस करायचेत. तर असे आपण लाडू करून घ्यायचे अगोदर. आणि गरम असताना हे लाडू एकदम परफेक्टली गोल होत नाहीत, पण जेव्हा हे लाडू थंड होतात ना तेव्हा खूप छान आणि गोलसर होतात. लांबून जरा लांबून. तर अशा प्रकारे आपण आहे ना असे लाडू वळून घ्यायचे. तर निम्मे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि थोडेसे राहिलेले आहेत ते पण मी वळून घेणार आहे. तर लाडू वळताना काय होतं, लाडू थोडे सुटले जातात, पण तसेच आपण वळायचे, कारण आहे ना गरम गरम असताना वळले की छान लाडू वळला जातो. आणि थोडं थंड झालं ना हे लाडू वळलेले थंड झाल्यानंतर आपण पुन्हा एक हात द्यायचा, म्हणजे काय होतं की लाडू एकदम गोल गरगरीत होतात आणि लाडूला एक प्रकारे छान चकाकी पण येते. तर आता हे लाडू असे मी व्यवस्थित छान बांधून घेते.
आणि बांधून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता मी तुम्हाला एक लाडू आहे ना फोडून दाखवते. लाडू किती छान झाला आहे, बिलकुलसुद्धा कडक झालेला नाही आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे आणि लगेच फुटला जातोय. तर तुम्ही पाहू शकताय किती छान झालेला आहे. आणि हा लाडू 2 ते 3 महिने आरामात टिकतो जर आपण व्यवस्थित छान पॅकबंद डब्यामध्ये ठेवला आणि अधूनमधून 8 दिवसातून डबा खोलून जर हवेशीर ठेवला ना तर हे लाडू छान राहतात. तर तुम्ही पाहू शकता किती टेक्स्चर पण ह्याचं छान आलेलं आहे, बाइंडिंग खूप छान झालेलं आहे. त्याच्यामुळे मला हे लाडू खूप खूप <laughs> आवडलेत, म्हणजे मी बनवलेत. तर तुम्हाला हे कसे वाटले नक्की सांगा मला. तर हे असे लाडू झालेले आहेत. तर पहिला लाडू आता मी देवासाठी ठेवणार आहे नैवेद्य म्हणून. तर देवासाठी नैवेद्य मी बाजूलाच ठेवलेला आहे. तर आता हा नैवेद्य मी देवाला ठेवते. तर आता इथे देवासाठी पण मी नैवेद्य ठेवलेला आहे. तर इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत आणि खूप छान झालेत लाडू, तुम्ही पाहू शकताय. कुठेही लाडू फुटला नाही आहे, काही नाही आहे, पाक एकदम व्यवस्थित झाला. जर तुम्ही तुमचं जे प्रमाण आहे ना ते अचूक घेतलं ना तर अजिबातसुद्धा लाडू फुटत नाहीत. तर खूप छान लाडू झालेले आहेत. आणि पहिला लाडू मी आता देवाला ठेवणार आहे आणि हे लाडू मी 2 तास असेच ठेवणार आहे हवेशीर बाहेर, कारण आहे ना थोडेसे पक्के झाले की नंतर आपण डब्यामध्ये ते भरून ठेवायचे. आणि मला तुम्हाला काही ट्रिक्स पण सांगायचे आहे. जेव्हा आपण लाडू बनवतो ना त्यावेळेस आपण जो पाक बनवतो ना त्या पाकामध्येच किंवा मग जेव्हा आपण तीळ टाकतो तेव्हा त्या तिळामध्ये पाणी शिंतडायचं, म्हणजे लाडू असे एकदम घट्ट होत नाहीत आणि वळले पण जातात. आणि जर तुम्हाला असं वाटलं की हे सारण जास्तच असं भुरभुरीत झालं आहे, लाडू पकडले जात नाहीत किंवा लाडू वळले जात नाहीत, तर त्यावेळेस काय करायचं की दुसऱ्या एका भांड्यामध्ये थोडंसं गूळ घ्यायचा, पाणी घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकून ते पुन्हा पाक बनवायचा, थोडासा किंचितसा पाक बनवायचा आणि तो त्याच्यामध्ये टाकून पुन्हा ते मिश्रण एकत्र करायचं, म्हणजे तुमचे लाडू परत पुन्हा व्यवस्थित होतील. तर ह्या अशा काही ट्रिक्स होत्या. तर कशी वाटली तुम्हाला ही मकर संक्रांतीनिमित्त मी तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत. जर रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि खूप खूप शेअर देखील करा. तुम्ही खूप सारे लोक माझे व्हिडिओ बघता पण शेअर करत नाही आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर कशी वाटली रेसिपी हे पण कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.